Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर बघा, आता संक्रांतीला तीळ आणि गूळ खातात, कारण तीळ हे त्यागाचे प्रतीक आहे आणि गूळ हे गोडव्याचे प्रतीक आहे. म्हणजेच जीवनात कडूपणा, जे काही वाईट गोष्टी असतील त्या सोडून देऊन गोडवा धरावा, हा संकेत आपल्याला यातून भेटत असतो. तर बघा, मकर संक्रांत म्हणजे सगळ्यात जास्त आवडता सण जो हा असतो तो स्त्रियांचा असतो, कारण आपल्या घरात प्रत्येक महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असते, वाण देत असते. आपल्या सुख सौभाग्यात आपल्याला भर पाडावी म्हणून ती देवी देवतांना प्रार्थना करत असते, साकडं घालत असते. मकर संक्रांती हा सण आपण 14 तारखेला नेहमीच साजरा करत असतो आणि त्याचबरोबर हळदी कुंकू सुद्धा करत असतो, सुगड पूजा करत असतो. आणि असे मानले जाते की मकर संक्रांती हा वर्षातील पहिलाच सण असून या दिवसांपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. आणि या मकर संक्रांतीचं धार्मिक महत्त्व हे तिळाशी जोडले गेले आहे. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. असे मानले जाते की या दिवशी तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती. त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण तीळ हे सूर्यदेवाचे आणि शनिदेव यांना दोघांनाही प्रिय आहे. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी अंघोळ करण्यापासून ते स्वयंपाकापर्यंत सगळीकडे आपण तीळच वापरत असतो. या दिवशी देवांना स्नान घातल्याने तिळाचा वापर केला जातो. सूर्यदेवाला सुद्धा जल अर्पण करताना तीळ हे वापरले जाते. या दिवशी तिळगुळ देऊन गोड गोड बोला असं देखील आपण म्हणत असतो. आणि योगायोगाने तब्बल 11 वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीला एकादशीचा योग जुळून आलेला आहे आणि हा अतिशय दुर्मिळ योगायोग आहे. आणि जेव्हा हे शुभयोग एकत्र येतात तेव्हा त्या दिवसाचं धार्मिक महत्त्व हे खूप जास्त पटीने वाढत असतं. आणि म्हणूनच मकर संक्रांतीला एक अनन्यसाधारण महत्त्व झाल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा आपल्याला करायच्या असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे की बुधवारी आपल्याला गाईला काय खाऊ घालायचे, अशी एक वस्तू खाऊ घालायची की ज्याच्यामुळे तुमचे शत्रू घरी येऊन तुमची माफी मागतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला मकर संक्रांतीला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे, सूर्यदेवाला जल अर्पण करणे खूप शुभ मानले आहे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केले तर सूर्यदेव हे प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, अडथळे दूर होतात. तर मकर संक्रांती हा सण नवीन पिकांच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी लोक नवीन पिकासाठी सुद्धा देवाचे आभार मानतात. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. आता या दिवशी सूर्यदेवाची पूजा कशी करायची तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला उठायचंय, स्वच्छ स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, स्नान वगैरे करून घ्यायचं आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू व्हायचं, थोडं गूळ, थोडं तीळ, थोडं फुलं घेऊन आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आणि अर्घ देताना आपण ओम सूर्याय नमः असा हा मंत्र म्हणत जायचा आहे. आणि म्हणजे लक्षात ठेवा, ते पाणी आपल्या पायावर पडू देऊ नका. अंगावर आपले शिंतोडे उडतातच, पण पायावर आपले ते पाणी पडू देऊ नका. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये सुद्धा खूप लोक स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. यासोबतच जीवनात सकारात्मक बदल होतात आणि समृद्धी येते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय, काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला अनेक पटीने फळसुद्धा प्राप्त होत असते. जेव्हा मकर संक्रांत आणि एकादशी हे तिथे एकत्र येतात तेव्हा त्या दिवसाला खूप सारं महत्त्व दिले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी घरोघरी गायीची पूजा देखील केली जाते, कारण या दिवशी गोदान सुद्धा केले जाते आणि गोसेवा सुद्धा केली जाते आणि एकादशी तिथी सुद्धा गायीला समर्पित आहे. आपण एकादशीच्या दिवशी सुद्धा गायीची सेवा जी आहे तर ती करत असतो आणि म्हणूनच आपल्याला ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, कष्ट मेहनत करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, नात्यांमध्ये गोडवा नसेल, तर तुम्ही हा उपाय संक्रांतीला नक्की करा. घरातील वादविवाद, क्लेश हे तर दूरच होतील. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरातील गरिबी, दरिद्रता ही संपवायची नाव घेत नसेल तर तुम्ही हा उपाय उद्या अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर नक्कीच तुमच्या घरातील गरिबी, दारिद्र्यता ही संपूर्णपणे नष्ट होईल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा तुमच्यावरती गुप्त वार करत असेल तर असा शत्रूंचा त्रास हा देखील या उपायाने दूर होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बुधवारी म्हणजेच उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पांढरे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की लगेच तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की कसं जल आपण अर्पण करतो तसं आपल्याला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. तर संपूर्ण मकर संक्रांतीचं शुभफळ हे तुम्हाला प्राप्त होतं. इतकं महत्त्व हे सूर्यदेवाला अर्घ देण्यामध्ये असतं. म्हणून घरातील एका तरी व्यक्तीने आवर्जून आपल्याला जल अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला सांगितलंय की जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे.
सूर्याला जल अर्पण करून झाले की लगेच आपल्याला देवघरांची देवांची विधिवत पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच हा उपाय केला तरीही चालेल किंवा दुपारी, संध्याकाळी किंवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. ज्या घरात मकर संक्रांतीच्या दिवशी हा एक उपाय केला जाईल त्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे फक्त 24 तासातच संपेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गव्हाची चपाती बनवायची आहे. चपाती बनवताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडंसं तूप टाकून अशी एक चपाती बनवायची आहे. आणि शक्यतो जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार आहात तर पहिलीच चपाती तुम्हाला अशी बनवायची आहे. ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्या चपातीवरती तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहे. पांढरे तीळ नसेल तर काळे तीळ सुद्धा तुम्ही ठेवू शकताय. आणि त्या तिळावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये ही चपाती ठेवायची आहे. सोबतच हळदी, कुंकू, अक्षदा, पाणी घ्यायचं आहे. एक दिवा शक्य असेल तर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे पाणी गायीच्या पायावरती टाकायचं आहे. गायीला हळद कुंकू लावायचं आहे. दिव्याने ओवाळायचं आहे. आणि यानंतर ही चपाती तुम्हाला तशीच उचलायची आहे आणि तुमच्या हाताने तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. शक्य असेल तर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशा पद्धतीने खाऊ घाला. असं म्हटलं जातं की जर आपल्या हाताला गायीचा स्पर्श झाला तर तिथेच आपले सर्व वाईट भोग, कर्म, पाप हे नष्ट होतात आणि 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. शक्य असेल तर नक्की घाला, नसेल शक्य तर मग तशीच ताटामध्ये ठेवून तुम्ही गाईला खाऊ घालू शकताय. त्यानंतर गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या स्पर्श हा गाईला करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला बुधवारी मकर संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. आणि अजून एक तुम्हाला उपाय सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, थोडे आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहे, थोडे काळे तीळ घ्यायचे आहे, त्यानंतर थोडं गूळ घ्यायचा आहे, किसून घ्या गूळ, त्यानंतर थोडे तांदूळ घ्यायचे आहे, थोडं त्याच्यावर तूप टाकायचं आहे आणि थोडं काळे मीठ घ्यायचं आहे आणि सगळं गाईला एकत्र करून ते खाऊ घाला. त्याने पण खूप सारं आपल्या जी काही इच्छा असेल ती प्राप्त होते. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला बघा मकर संक्रांतीच्या दिवशी षटला एकादशी सुद्धा आलेला आहे. षट म्हणजे 6 आणि तीळ म्हणजे तिल म्हणजे तीळ. तर या दिवशी 6 प्रकारे तिळाचा वापर आपल्याला करायचा असतो. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे, जेवणात तिळाचा तुम्हाला वापर करायचा आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करताना तुम्हाला तीळ वापरायचा आहे, गाईला सुद्धा तिळगुळ आणि चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी इतरांना तिळगुळ देऊन तुम्हाला गोड गोड बोला अशा शुभेच्छा देखील द्यायच्या आहे. आणि शक्य असेल तर घरामध्ये तिळाचा होम तुम्हाला करायचा आहे. म्हणजे या दिवशी बघा 6 प्रकारे तुम्हाला तिळाचा वापर जो करायचा आहे तो करायचा आहे. आणि हा योग खूप दुर्मिळ आहे, प्रत्येक वर्षी असा योग जुळून येत नाही, परंतु यंदा संक्रांतीलाच हा योग जुळून आला, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. यामुळे सुद्धा तुमच्या घरात अनेक चांगले सकारात्मक बदल तुम्हाला बघायला भेटतीलच.
तुम्हाला हे नक्कीच जाणवेल. तुम्ही एकदा फक्त करून बघा. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत असतं त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करायचं आहे, सुगड पूजा करायची आहे, देवाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तिळगुळाचं दाखवायचं आहे. तिळगुळ हे सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. उपवासामध्ये सुद्धा पांढरे तीळ आणि गूळ जो आहे तर तो खाल्ला जातो, तर त्याचं नैवेद्य तुम्ही दाखवून स्वतः सुद्धा ग्रहण करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. या दिवशी बघा स्वर्गाचे दार जे आहे तर ते उघडले जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये पितृस्तोत्राचं पठण करू शकता तुम्ही. दक्षिण दिशेला एक दिवा लावा देखील तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ पिंपळाचं वृक्ष असेल तर पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा सुद्धा दिवा लावायचा आहे. झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्या झाडाखाली तुम्हाला थोडेसे काळे तीळ अर्पण करायचं आहे. कारण या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून या दिवशी पिंपळ वृक्षाची जी पूजा आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप सारं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने अगदी 1 रुपयाचं का होईना तुम्ही दान नक्की करा. बघा या दिवशी आपण दान केलं तर दानाचं आपल्याला दुप्पट पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला जे होईल शक्य तुम्ही ते दान करा. त्यानंतर सगळ्यांना आपल्याला या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला अशा आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहे. आता हे फक्त म्हणण्यापुरते नसून त्यामागे शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारण सुद्धा आहे. कारण की तिळाचा वापर केल्याने शनिदेवाचा दोष जो आहे तर तो कमी होतो, शरीरातील उष्णता मिळत असते. म्हणून या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हटले जाते. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला दीपदान करायचे आहे. लक्ष्मी माता ही जी प्रसन्न होते असे मानले जाते. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कावळ्याला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. कारण की बघा आपण म्हणतो की आपल्या पितरांना सुद्धा या दिवशी आपल्याला बोलवायचे आहे. त्यांना थोडंसं नाही का चपातीवर थोडा भात ठेवा, भाजी ठेवा, जे काही केलं असेल ते घासभर काढायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तो दक्षिणी दिशेकडे तो कावळ्याला आपल्याला घास ठेवायचा आहे. तुमची जी काही अडचण असेल ती तुम्हाला पितृदेवांना बोलायची आहे. काही क्षमा याचना मागायची असेल तर ती मागायची आहे. आणि मकर संक्रांतीला आपण अशा प्रकारे कावळ्याला सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे गाईला सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे. तर आजची ही माहिती कशी वाटली ती नक्की कळवा. Shri Swami Samarth.